हो जगामध्ये भारी सोल, कोणी नको मला फक्त पाहिजे, तुझ्या संग लाईफ आपली सेट पाहिजे. तू चाल ग बरोबर.
तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाची यूट्यूब चॅनलमध्ये Trending Ajay Creation. तर मित्रांनो आता जबरदस्त केला आहे बीटमार्क आणि सेक्युपेट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट करायला काही जरी प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून नक्की सांगा, तर आपण त्याच्यावरती ट्युटोरियलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता आणि मॅक्सिमम तिकडे टेलिग्रामवरती देत असतो आणि या चॅनलवरती पहिल्यांदा आला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड करू जेव्हा जेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ओके, तर बघू शकता जसं काही मी अशा तुम्हाला लावून दिलेला आहे. ओके, टेक्स्ट वगैरे तुम्हाला काय करायचं, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून जे मटेरियलचा फोल्डर आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतो मी. जसं काय बघू शकता मटेरियल अशा प्रकारे आपलं राहील आणि आजच्या व्हिडिओला मटेरियल पासवर्ड आहे RAR फाईलमध्ये. ओके, तर RAR फाईलमध्ये तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येतं, तर हा व्हिडिओ बघून घ्या. ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. ह्या पहिला तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कळून जाईल पासवर्ड कशा प्रकारे काढतात, ओपन करतात. ओके, तर हे बघून घ्या. ओके, तुम्हाला लगेच समजून जाणार. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये कुठेही पासवर्ड दाखवले जातील. ओके, प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा, मटेरियल दिला असेल ते मटेरियल कुठेही दिला असेल. ओके, त्यातला व्हिडिओ दिला असेल आपला तयार केलेला, तर तुम्ही काय करा, तीनवरती क्लिक करून ऑडिओ करून घ्यायचा. ऑडिओ केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला डिलीट करून टाकायचं. डिलीट केल्यानंतर सॉन्ग सर्वात खाली तुम्हाला सॉन्ग ॲड करून घ्यायचे. तर पटापट मी चला तर सॉन्ग ॲड करून घेतो. इथं बघू शकता आपण केलेलं आहे. ओके, तर पहिली बीट सोडायचं, पहिली बीट सोडल्यानंतर दुसऱ्या बीटवरती क्लिक करायचं आहे. जे का तुम्हाला हा व्हिडिओ दिला असेल तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता दोन बीटमध्ये मी इथं ॲड केलेलं आहे. याला काय करायचं आहे, तीन वरती क्लिक करून क्लिक कंपोजिशनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, याला तुम्ही इथं फोटो वगैरे सेट करू शकता. तर मी जो हा फोटो आहे तो इथं सेट केलेला आहे, बघू शकता. इथं क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, अशा प्रकारे क्लिक करून घ्यायचं आहे. याला आपण ग्रुप करून तयार करून घ्यायचं आहे. ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. एडिट ग्रुपवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता तर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. ओपन करून घेऊया. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा फोटो तुम्हाला चिन्हावरती क्लिक करून प्ले कंपोजवरती क्लिक करून खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर याला काय करायचं आहे, खालचा व्हिडिओ इफेक्टचा व्हिडिओ आहे त्यावरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून ॲड व्हिडिओवरती क्लिक करून इथं तुम्हाला इथं क्रोमाकीचं ऑप्शन भेटेल. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. इथं व्हाईट करून घ्यायचं आहे. व्हाईट केल्यानंतर आपला ब्लॅकचा निघून जाईल, परंतु तुम्हाला थोडा व्हिडिओ रिसाईज करून घ्यायचा आहे. परत व्हिडिओवरती क्लिक करून बिल्डिंगमध्ये जाऊन तो मास्क अनेबल्ड करून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, फोटो जो असेल तो तुम्ही इथं ते बरोबर सेट करून घ्यायचं आहे. तर आम्ही सेट करून अशा प्रकारे हे केलेलं आहे, बघू शकता. ओके, तर या ग्रुपला तुम्ही खाली घेतो, सर्वात खाली इथं बघू शकता.
इथं घेतो मी. आणि काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जो आता आपण सेम इमेज ॲड करायचा आहे इथं वर अशा प्रकारे. ओके, तर बघू शकता इथे मी सेम इमेज ॲड केलं. लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता इथे बॅकग्राऊंडला म्हणजे टेक्स्ट वगैरे आहेत आणि त्याच्या खाली एक रेक्टँगल आहे शॅडो पिन, तिथे ॲड करून घ्यायचं आहे. आणि तो आता फोटो ॲड केला त्याच्या ऑपॅसिटी तिथून क्लिक करून घ्यायचं आहे, 20% ठेवायचे, म्हणजे अशा आपला व्हिडिओ दिसेल. तर चला तर मी सर्व ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. जसं काही भावानं बघू शकता इथं मी बघू शकता ग्रुप वगैरे ॲड केलं आहे, कशा प्रकारे ॲड केलेलं आहे बघून घ्या. 1.20 आहे ते. ओके, तर बघून घ्यायचं आहे कशा प्रकारे ॲड केलेलं आहे फोटो वगैरे. ओके, आणि तुम्हाला काय करायचं आहे, जे शॅडो पिन जे बॅकचं इथं ग्रुपवरती क्लिक करून ते तुम्हाला इथं तुम्हाला वाढवून घ्यायचं आहे. ओके, तर ते 80% इथं वाढवून घ्यायचं आहे. ओके, आता केल्यानंतर काय करायचं आहे बघू शकता तुम्हाला यायचं आहे, बघू शकता बरोबर यायचं आहे इथं. इथं तुम्हाला यायचं आहे, हे बरोबर इथे बीट दिले असणार आहेत. इथे बीट बघू शकता 16.13 पाशी दिलेलं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तिथं तुम्हाला मी एक व्हिडिओ दिला असेल इफेक्ट्सचा, तो सर्वात इथं ॲड करून घ्यायचा आहे. एका बीटमध्ये इथं ठेवायचं आहे, एक एक्स्ट्रा कट करून घ्यायचा आहे आणि तिथे यायचं त्याच्या खाली इथे यायचं आहे, आणखीन थोडा इथे एक्स्ट्रा कट करायचा आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आणि जो तुम्हाला तो फोटो सेट करायचा आहे तिथं सेट करून घ्यायचा आहे एका बीटमध्ये. लॉंग प्रेस करून खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करून बिल्डिंग अपासमध्ये क्लिक करून इथं तुम्हाला स्किन द्यायचं आहे. स्किन दिल्यामुळे व्हिडिओ जबरदस्त दिसून जाईल. इथं आपल्याला काय करायचं, ते व्हिडिओला टिंडरवरती क्लिक करायचं सर्वात आधी. केल्यानंतर काय करायचं आहे, जो आपला फोटो आहे त्या फोटोला इकडे सरकून घ्यायचं, तुमच्या हिशोबाने ठेवायचं आहे. इथं काय करायचं आहे, सर्वात आधी इफेक्टचा व्हिडिओ आहे तो खाली घ्यायचा आहे आणि इथं हा फोटो देखील खाली घ्यायचा आहे, म्हणजे थोडा आणखीन इकडं आपण वाढवून घेऊया. ओके, म्हणजे जबरदस्त दिसून जाईल. हा इफेक्टचा व्हिडिओ आहे तो ॲड करून घ्यायचा आहे आणि तो प्रत्येक बीटमध्ये इथं सिंगल एक बीट मिळेल तिथं तुम्ही ॲड करू नका, ते रिलिक्स आहेत. ओके, तिथं रिलिक्स तुम्ही तिथे ॲड केले तुम्हाला समजून जाईल. ओके, तर मी पटापट बघू शकता जेवढे आपले फोटो वगैरे तुमचे असतील तर पटापट तुम्ही ते ॲड करून घ्यायचे बीटनुसार. ओके, तर तुम्ही इफेक्टचा व्हिडिओ खाली घेतो, घेतल्यानंतर बघू शकता. ओके, तर हे सर्व तुम्ही प्रोसेस करून घ्यायचे आणि इथं लास्टला देखील एक बीट असणार आहे 4-5, हे तुम्ही बीटमध्ये फोटो सेट करून घ्यायचे आहेत पटापट. तर मी इथं जे बीट असतील ते बीटनुसार पटापट फोटो ॲड करून घेतो. ओके, लास्टपर्यंत अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर काही काही इमेजेस मागे पुढे होतील समजून घ्या. इफेक्टवरती यायचं आहे, जे इफेक्ट दिला असेल तुम्हाला आपल्या लिंक डिस्क्रिप्शनवरती इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर बघू शकता जो हा इफेक्ट आहे, बघू शकता जो हा एक नंबरचा इफेक्ट असणार आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर बघू शकता ओपन करून घ्यायचा आहे व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ ओपन केल्यानंतर तर बघू शकता जे आपण आता इथे इफेक्टचा व्हिडिओ ॲड केलेला आहे ते इथं बघू शकता. तर तिथं तुम्ही ॲड पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर जेवढे ग्रुप असतील तेवढे ॲड करा. मी दोनच ग्रुप आता ॲड केला आहे, माझ्याकडे तेवढा वेळ नाही, तर तुम्ही ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर हे बघू शकता तुम्हाला जो लास्टचा इफेक्ट असणार आहे तर असा प्रकारे आपला तो लास्टला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. गेल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. आता तुम्हाला हा इफेक्ट माहीत असेल कुठं अप्लाय करायचा आहे. तर लास्टला जेवढे आपले बीट असतील त्या बीटनुसार आपण फोटो ॲड केले. पटापट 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 त्याला आपण पेस्ट करून घ्यायचं आणि पटापट कमेंट करायचं आहे. 100 टार्गेट आहे ते कंप्लीट करायचं आहे लाईकचा आणि कमेंटचा. पटापट मी पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक या, पुन्हा बॅक आल्यानंतर ओपन करून घ्यायचं. आता मी इफेक्ट पेस्ट केला आहे, जो मधला इफेक्ट आहे तो इथं कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर यायचं आहे पुन्हा तुम्हाला बघू शकता जे टेक्स्ट असेल ते टेक्स्ट तुम्ही कलरमध्ये इथं करू शकता. मी आता काही केलं नाही, ते पेस्ट करून घ्यायचं आहे. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं कलर वगैरे चेंजेस करू शकता. आणि ते तुम्हाला मी इफेक्ट ऑलरेडी टाकून दिले, सर्व जेवढे लास्टपर्यंत टेक्स्ट आहे तिथं टाकून घ्यायचे. मी अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. अप्लाय केल्यानंतर बघू शकता इथं काय करायचं तुम्हाला पुन्हा यायचं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून जो 2 मिनिटाचा व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार तो ॲड करून घ्या. एक्स्ट्रा जो असेल कट करून टाका आणि तुम्हाला साऊंड म्यूट करून टाका. याला टिंडवरती क्लिक करा, फिल कंपोजिशनवरती क्लिक करा. ओके, याला सर्वात खाली घ्यायचं आहे तर मी खाली घेतो. तर तुम्ही पटापट पटापट खाली घेतो. हा मित्रांनो व्हिडिओ रेकॉर्ड होऊन झाला आहे. ओके, तर मी पटापट इथं खाली घेतो. ओके, तर इथं बघू शकता मी आता इथे खाली घेतलेलं आहे. ओके, घेतल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा तुम्हाला यायचं आहे, इथं बघू शकता, इथे यायचं आहे, इथे यायचं आहे, बघू शकता तुम्हाला 23 33.21 तिथे यायचं आहे. एवढा कट करायचा आहे हा, म्हणजे आपला जो रेक्टँगल आहे इथे आपला लागून जाईल. ओके, तर इथं प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करायचं आहे. जो PNG इथं मी दिला आहे ते PNG इथं सेट करून घ्यायचं आहे आणि PNG इथं खाली सेट करून घ्यायचं आहे. ओके, PNGला थोडं झूम वगैरे करू शकता. ओके, करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. रिझोल्युशन 10 पिक्सल ठेवायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.